ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. आज USK ॲग्रोच्या माध्यमातून आपण द्राक्ष शेती आणि द्राक्ष शेतीमध्ये आपण अतिशय तज्ज्ञ आहात. तर आपण हा जो आता नवीन व्हरायटी आपण लागण केलेली आहे, तर याबद्दल थोडी माहिती आम्हाला आपल्याकडून हवी होती, तर ती आपण कृपया द्यावी.
हा जो प्लॉट आहे तो आपण आता जो लागण केलेला आहे तो ओळीतलं अंतर आपण साधारणपणे 9 फूट ठेवलेलं आहे.
ओके.
आणि दोन रोपांमधलं अंतर 4 फूट ठेवलं आहे. ही जी व्हरायटी आपण जी काय केलेली आहे ती कृष्णा शरद या अंतर्गत जी काय ब्लॅक व्हरायटी आहे ती आपण केलेली आहे.
ओके.
कारण जमिनीचा मगदूर जर बघितला या भागातला किंवा आत्ता जे आपण प्लांटेशन केलं आहे ही काळी जमीन आहे आणि मुख्यत्वे करून जरा शरदला काळ्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीची फळधारणा आणि क्वालिटी मिळण्यासाठी त्याचा जरा चांगला फायदा होत असल्यामुळं ही जमिनीची आम्ही निवड करून कृष्णा शरद ही व्हरायटी आपण लावलेली आहे. तसं बघायला गेलं तर आमच्या इथं सरिता सीडलेस, अनुष्का, कृष्णा शरद, त्याचबरोबर जम्बो, नाना पर्पल अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपण इथं केलेल्या आहेत.
ओके.
इथं एक साधारणपणे 18 एकर क्षेत्र आहे ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या व्हरायटी केलेल्या आहेत. पण कृष्णा शरदचं एक वैशिष्ट्य की त्याचा माल लांब, देखणा आणि एका वेळी काळा कलर त्याला येत असल्यामुळं आपण मुख्यत्वे करून आता हे नवीन प्लांटेशन आपण कृष्णा शरदचं आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्याचबरोबर या कृष्णा शरदला बेंगलोर किंवा साऊथचे जे काही व्यापारी आहेत ते चांगल्या पद्धतीनं ह्याला दर देतात आणि इथं व्यापाऱ्यांची संख्या जे साऊथला करणार आहेत आमच्या ह्या सांगली आणि मिरजेच्या भागाच्या आसपास व्यापारी तिकडून मोठ्या प्रमाणावर येत असल्यामुळं आम्हाला जरा मार्केटिंगच्या दृष्टीने हे सोपं पडत असल्यामुळं आपण कृष्णा शरदचा पर्याय हा निवडलेला आहे.
ओके.
आणि एकरी साधारणपणे ऑन अन ॲव्हरेज 250 ते 300च्या रेंजमध्ये जरी द्राक्षाला दर जरी राहिला आणि साधारणपणे 2500 ते 3000 पेटी म्हणजे साधारणपणे 10 ते 12 टन जरी द्राक्षे निघाली तरीसुद्धा चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला घेता येतं. हा आमचा गेल्या 14-15 वर्षाचा अनुभव असल्यामुळं आपण कलर व्हरायटी ही सिलेक्ट केलेली आहे.
बरोबर. पण ही व्हरायटी लागण केलेली आहे, तर ही व्हरायटी ज्यावेळेस पहिल्यांदा मालावरती येते, म्हणजे साधारणतः तो पिरियड किती असतो आणि तो पहिल्या वर्षी मालाची क्वालिटी किंवा क्वांटिटी पाहिजे तेवढी आपल्याला आवश्यक मिळावी या उद्देशाने आपण याचं प्लॅनिंग कसं करत आहात?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं प्लांटेशन आपण जानेवारीला रिकिट केल्यानंतर पूर्णपणे याचं ओलांडे आणि स्ट्रक्चर आणि काडीची पक्वता मिळण्यासाठी ज्याप्रमाणे एप्रिलची आपण खरड छाटणी करतो त्यावेळी याचा ओलांडा पूर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे एप्रिलच्या 10 एप्रिलपर्यंत याचा पूर्णपणे ओलांड्याचं जे स्ट्रक्चर आहे, वाय केल्यानंतर दोन्ही बाजूला जे काय आपण ओलांडे करतो त्याचं पिंचिंग ज्यावेळी झालं तर पुढं आपल्याला चांगल्या पद्धतीची काडी प्रत्येक बाजूला, एका बाजूला साधारणपणे 5 ते 6 काड्या आणि दुसऱ्या बाजूला 5 ते 6 काड्या, अशा 12 काड्या, टोटल 24 काड्या आणि प्रत्येक काडीला साधारणपणे एक घड असे 24 जर बंच मिळाले तर आपल्याला पहिल्या वर्षीसुद्धा 2.5 पेटी म्हणजे साधारणपणे 8 ते 10 किलो तरी माल याला आपल्याला आपण मिळवू शकतो.
बरोबर.
आणि उच्च प्रतीची द्राक्षे पहिल्या वर्षीची जी काही कडकपणा बंचची क्वालिटी आहे ती आपल्याला मिळण्यामध्ये कुठलीही अडचण येत नाही. आता गेल्या वर्षी आमच्याकडं जो कृष्णा शरदचा प्लॉट होता तो आता परवाच हार्वेस्टिंग झाला. ते लक्ष्मण म्हणून व्यापारी आहेत, त्यांनी आपल्याला साधारणपणे 385 रुपये रेट देऊन तो प्लॉट आपला हार्वेस्टिंग झालेला आहे.
अरे वा,
आणि त्याचं उत्पन्न जर बघितलं साधारणपणे 1400 झाडामध्ये 13,80,000 रुपये आपल्याला झालेले आहेत.
छान.
म्हणजे पहिल्या वर्षीसुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो आणि त्या क्वालिटीनं आपल्याला मिळवू शकतो. फक्त याच्यामध्ये काय आहे गाडगे साहेब, सगळ्यात महत्त्वाचा जो काही ग्राफ्टिंगचा रोल आहे, ग्राफ्टिंग करण्यासाठी जो काही मनुष्य आहे तो अतिशय चांगला दर्दी असणं आवश्यक आहे.
हां, ओके,
आजकाल काय झालं आहे, दापोलीवरनं लोकं येतात, कलमं भरतो म्हणतात, कलमं भरतात, ते निघून जातात एक महिना सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये.
बरोबर.
आणि नंतर बघितलं तर रोपांची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुटाळी होती की बागेमध्ये आपल्याला जर बघायला गेलं तर एक 100-200 झाडांची तुटाळी होती. ती तुटाळी सांधणं आणि एका वेळी ती बाग चढवणं हे शेतकऱ्याला फार अशक्यप्राय होतं.
चढवणं, बरोबर.
तर त्यासाठी शेतकऱ्यांनी जे आपण ग्राफ्टिंग करतो, जे कलम करतो, आपण पाचर कलम जे काय करतो ते करण्यासाठी योग्य त्या तज्ज्ञ व्यक्तींची जी काय आपण चौकस बुद्धीने चौकशी करून कुठं कुठं कलमं बांधलेले आहेत ते बघून त्या शेतकऱ्यांचा रिप्लाय घेऊन मगच आपल्या बागेमध्ये कलमं करण्यासाठी अशा चांगल्या तज्ज्ञ लोकांना घेऊनच कलम, भले आपल्याला एखादा रुपये जास्त द्यावा लागला तरी चालेल, पण कलमं करत असताना चांगल्या व्यक्तीला घेऊन आपण जर कलमं केली, ते जे डोळे आहेत ते एका बागेमध्ये, ज्या बागेमध्ये आपण माल स्वतः बघितलेला आहे, एकाच क्वालिटीचा माल आहे, त्याच्यामध्ये भेसळ नाही आहे, अशा प्लॉटमधल्या काड्या आणून जे काय सायन आणून आपण जर रूटस्टॉक आणि सायन याचं ग्राफ्टिंग चांगल्या पद्धतीने केलं तर पहिल्या वर्षी आपल्याला अतिशय चांगलं उत्पादन मिळू शकतं.
हां,
आणि रंगीत द्राक्षांमध्ये जे ब्लॅक व्हरायटी असेल किंवा रेड ब्लॉक असेल, वेगवेगळ्या ज्या काही व्हरायटी आलेल्या आहेत ह्याच्यामध्ये रेट चांगले मिळत असल्यामुळं पैसे व्हायला फार काय तशी अडचण येत नाही.
बरोबर. म्हणजे द्राक्षबाग लावताना पहिल्याच वर्षी आपल्याला त्या बागेपासनं उत्पन्न, क्वालिटी आणि क्वांटिटी जर मिळवायची असेल तर दोन मुद्दे आपण अतिशय प्रामुख्याने त्याचा उल्लेख केलेला आहे. एक म्हणजे झाडाचा ग्राफ्टिंग करणारी जी व्यक्ती आहे ती अतिशय तज्ज्ञ असली पाहिजे आणि त्यानंतर दुसरं म्हणजे जे काही आपण नियोजन करणार आहोत,
बरोबर. त्या काड्या.
नर्सरी आपण जिथून आणतो ती अतिशय खात्रीशीर अशी नर्सरी असली पाहिजे. या दोन गोष्टी जर शेतकऱ्याने प्रामुख्याने त्याचा अवलंब केला तर निश्चितच पहिल्या वर्षीसुद्धा बागेला चांगला माल येऊन उत्पन्न मिळू शकतं, हे अति खात्रीशीरपणे आपण सांगितलेलं आहे.
बरोबर.
दुसरं मला असं विचारायचं आहे माळी साहेब, का तुम्ही ग्राफ्टिंग आणि नर्सरी ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने सांगितलेल्याच आहे, पण पहिल्या वर्षी बागेचं उत्पन्न मिळवण्यासाठी पाणी हा सुद्धा घटक फार महत्त्वाचा आहे. तर त्या पाण्याचं नियोजनसुद्धा कसं करावं याबद्दल आपण थोडं सांगितलं तर बरं होईल.
सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यावेळी रिकट करतो, बेसल डोस टाकल्यानंतर रिकटिंग घेतो, ते रिकटिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी रिकट करतो त्यावेळी बेसल डोस टाकून आपण एखादं पाट पाणी जे काही आपल्याला देता आलं तर अतिशय चांगली गोष्ट, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीनं तो डोस लागून फुटवा चांगला मिळण्यासाठी उपयोग होतो.
बरोबर.
त्याचबरोबर डॉर्मेक्स हायड्रोजन सायनामाइडचा वापर आपण रिकट केल्यानंतर आपण केला पाहिजे.
ओके.
तो योग्य प्रमाणात करून साधारणपणे 35 ते 40 मिली प्रति लिटर या प्रमाणात हायड्रोजन सायनामाइडचा आपण जर वापर केला तर आपल्याला एकसारखी बाग फुटण्यासाठी मदत होती. आणि वेळोवेळी जे काही पाण्याचं नियोजन आहे ते तुम्ही म्हणाला, पाण्याचं नियोजन हे प्रत्येकानं आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे करणं आवश्यक आहे.
हां, बरोबर.
काळी जमीन असेल, हलकी जमीन असेल, म्हणजे एकदम भारी जमीन असेल तर आपल्या जमिनीमध्ये ज्यावेळी आपण एक साधारणपणे 2-3 बोटं माती बाजूला करतो आणि त्याच्यानंतर जी काही खालची ओली माती आहे ती घेऊन हातात मुटका केल्यानंतर जर तो वर फेकला, साधारणपणे आपण त्याचा मुटका तयार केला आणि वर फेकला आणि तो हातात पडल्यानंतर जर फुटला तर आपली वापसा कंडिशनला चांगल्या पद्धतीची जमीन आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर. बरोबर.
तो मुटका तसाच राहिला, आपण एकदा माती हातात घेतली, मुटका म्हणजे काय, माती हातात घेतली, तो चिखल आणि दाबला आपण आणि वर टाकला तर तो जर फुटला नाही तर माती चिकट आहे, अजून त्याला पाण्याची गरज नाही असं आपण समजायला काय हरकत नाही.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन राहण्यासाठी, वापसा कंडिशन म्हणजे काय, 50% पाणी आणि 50% हवा त्या मातीमध्ये असणं आवश्यक आहे की जेणेकरून जमिनीतल्या मुळांना ऑक्सिजनची जी गरज आहे ती ऑक्सिजनची गरज मिळेल आणि मुळांच्या वाढीसाठी चांगलं वातावरण तिथं मिळेल.
बरोबर.
तर त्यासाठी वापसा कंडिशनमध्ये आपण पाणी देणं आवश्यक आहे. उन्हाळ्यामध्ये साधारणपणे जे काही आपण कटिंग केल्यानंतर सर्वसाधारणपणे एक दिवस आड काळ्या जमिनीमध्ये 1 तास तरी आम्ही आता सध्या ड्रीप चालू ठेवतो.
बरोबर.
आणि हे तुम्ही जे बघितलेलं आहे ऊसाचं पाचट आपण गट्टे आणून ह्याचं मल्चिंग केलेलं आहे, जेणेकरून खाली गारवा राहावा, पांढऱ्या मुळीला तिथं शॉक बसू नये आणि चांगल्या पद्धतीनं तिथं ती मुळी डेव्हलप व्हावी, जेणेकरून ह्या झाडांची वाढ चांगली व्हावी.
हां, बरोबर.
शक्यतो करून झाडांची वाढ चांगली कधी होणार आहे तर मुळांच्या बाजूला वातावरण आपण चांगलं केलं, त्या ठिकाणी चांगला ओलावा असेल, चांगल्या पद्धतीची खतं असतील, ऑर्गॅनिक मॅटर आपण दिला असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं ते वेल पहिल्याच वर्षी सशक्त होऊन चांगल्या पद्धतीचं आपल्याला उत्पादन देणार आहे.
ओके.
झाडामधलं जे काही स्टोरेज आहे, स्टोरेज किंवा अन्नद्रव्य साठा आपण म्हणतो, तो साठा मिळण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खोड सगळ्यात जाड करून घेणं, काड्या चांगल्या जाड करून घेणं, त्या आतून पूर्ण भरल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये पिष्टमय पदार्थ चांगल्या पद्धतीने तयार झाला पाहिजे, मुळ्यांची जाडी चांगली मिळाली पाहिजे आणि त्याच्यावरच आपल्याला पुढे जी काही वजनं मिळणार आहे किंवा क्वालिटी म्हणतो आपण ती मिळण्यासाठी झाडाला अंतर्गतदृष्ट्या तयार करून घेण्याच्या दृष्टीनं पाणी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहेच, पण त्याचबरोबर वेळोवेळी आपण केलेली मॅनेजमेंट ही सुद्धा व्यवस्थित आपण करणं आवश्यक आहे.
बरोबर.
उन्हाळ्यात साधारणपणे एक टँकर पाणी, 10,000 लिटर पाणी एक दिवस आड या नवीन प्लांटेशनला कुठलीही अडचण येत नाही. शरद सीडलेसला थोडा काळ तुम्ही पाणी जादा दिलं तर चालेल, पण शरद सीडलेस ही व्हरायटी अशी आहे की त्याला पाणी कमी पडलं की फ्रुटफुलनेस कमी होतो.
बरोबर.
म्हणजे आज अनुष्कासारखी व्हरायटी असेल, त्याला पाणी कमी पडलं तर तुम्हाला फार काही विशेष अडचण नाही, पण जर जादा झालं तर त्याला माल लागत नाही. सुपर सोनाकासारखी व्हरायटी असेल, अनुष्कासारखी व्हरायटी असेल, पण शरदला जेवढं तुम्ही पाणी चांगल्या पद्धतीनं द्याल तेवढा तुम्हाला माल लागण्यासाठी त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळे माझं असं मत आहे की पाण्याच्या नियोजनामध्ये शरदसारख्या व्हरायटीला किंवा कलर ग्रेप्समध्ये पाणी आपण कटाक्षानं त्याला शॉर्टेज पडणार नाही हे टाळलं पाहिजे.
बरोबर. धन्यवाद सर. झाडाला पाणी देताना हवा आणि पाणी याचं जे प्रमाण आहे हे अतिशय योग्य प्रमाणात राहिलं पाहिजे, तरच ते झाड सशक्त होईल. आणि झाड जर खालून सशक्त झालं तर वर निश्चितच आपल्याला ते मालाच्या स्वरूपामध्ये उत्पन्न देईल. हे अतिशय आपण स्वतः अनुभवलेलं आहे आणि आपला स्वतःचा अनुभव तो आपण कथन केलेला आहे. खरोखरच आपण सुरुवातीपासून जी काही माहिती दिली ती अतिशय प्रामुख्याने सर्व शेतकरी बांधवांना द्राक्षबाग करताना निश्चितच त्याचा फायदा होईल. त्यानंतर मला एक असं विचारायचं आहे माळी साहेब, आपण आता इथं ह्या प्लॉटमध्ये उभा आहोत. ही जी ड्रीपची लाईन आम्ही बघतोय, लॅटरल लाईन आपण बांधताना एका ठराविक उंचीवरती ती बांधलेली आहे.
बरोबर.
तर आपण याबद्दल काही सांगू शकता का? लॅटरलची उंची झाडाच्या बुंध्यापासून एक ठराविक अंतरावर जर ठेवली तर त्याचा फायदा काय होऊ शकतो?
सगळ्यात महत्त्वाचं हे आपण वर बांधून घेण्याचं म्हणजे जर जमिनीमध्ये पालापाचोळ्यात जर लॅटरल पडली तर आपल्याला बागेत फिरत असताना आपल्या बागेतील मॅनेजमेंट करणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक झाडाला पाणी पडतंय की नाही हे समजून येत नाही. दुसरी गोष्ट, पालापाचोळ्यामध्ये असलेले जे काही उंदीर, घुशी वगैरे अशासारख्या ज्या आहेत ते त्याला डंक मारून लिकेज होण्याचा संभव मोठ्या प्रमाणावर होतो.
बरोबर.
तिसरी गोष्ट, हे पाणी उन्हाळा असू दे किंवा उंचीवरून ज्यावेळी खाली पडतं त्यावेळी हवेतला ऑक्सिजन त्या पाण्यामध्ये मिक्स होतो.
बरोबर.
आणि त्यामुळं ते पाणी जिवंत स्वरूपाचं पाणी त्या झाडाला गेल्यामुळं आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग होतो. म्हणजे पाणी हे वरून आपटल्यामुळं, खाली पडल्यामुळं त्याच्यामध्ये ऑक्सिजनची त्याच्यामध्ये आत मिक्स होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट, हे ज्यावेळी पाणी पडतं त्यावेळी जे काही क्लोराईडसारखे जे काही घटक आहेत ते कमी होण्यासाठी याचा प्रयत्न होतो. म्हणजे जे काही पाणी हार्ड वॉटर आहे ते सॉफ्टनिंग होण्याचा एक प्रकारचा हा दुसरा प्रयत्न आहे.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं पाणी दिल्यामुळं प्रत्येक झाडाला पाणी पडतं का नाही ते कळतं. दुसरी गोष्ट, त्याच्यातले क्लोराईड्स कमी होतात, ऑक्सिजनची त्याच्यामध्ये भर पडते आणि ह्या सगळ्याचा एकंदरीत परिणाम म्हणजे वेलीच्या वाढीसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग होतो.
धन्यवाद सर. आपण खरोखरच अतिशय तांत्रिकदृष्ट्या आणि जी आवश्यक आहे अशी माहिती आज आमच्या या टीमला दिलेली आहे. असंच परत वेळोवेळी आम्हाला ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस आपण मार्गदर्शन करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
मी सर्व टीम ही आज आपल्या या बेडगगावच्या बाजूला जे काही विजयनगर आम्ही म्हणतो त्या पंचक्रोशीत आलात, आम्हाला तुम्ही संधी दिली आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही आमच्या दृष्टिकोनातून लोक शेतकऱ्यांना माहिती हवी आहे अशा पद्धतीचे प्रश्न विचारून जे काय आमच्याकडून माहिती घेतली त्याबद्दल मी पण आमच्या सर्व इथला आमच्या शेतातील सर्व सहकारी यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.